नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी रात्री नऊ ते दिनांक सव्वीस ऑक्टोबर सकाळी साडेनऊच्या सुमारास सिंधू निवास, भंडारा दर्शन कॉलनी, स्नेहा गर्ल्स हॉस्टेलजवळ, तळेगाव दाभाडे या ठिकाणी घरफोडी करण्यात आली होती. सदर घरफोडीमध्ये फिर्यादी यांचे एकूण चोवीस पूर्णांक तीन तोळे सोने व रोख रक्कम असा एकूण आठ लाख एक हजार रुपयाचा मुद्देमाल आरोपी घेऊन गेला होता. त्या अनुषंगाने तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात तळेगाव दाभाडे तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास केल्याने आरोपीकडून चोवीस पूर्णांक तीन तोळे सोने, अंदाजे किंमत आठ लाख एक हजार रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात यश आले आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पिंपरी चिंचवड, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस सह आयुक्त बाळासाहेब कोपनर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात, पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सुखदेव कदम, पोलीस हवालदार संतोष जाधव, प्रशांत निळे, अजय सरजिने, पोलीस शिपाई आनंद मोहिते, प्रकाश जाधव, सुधाकर केंद्रे, प्रीतम सानप, किरण मदने, सुहास झेंडे, पोलीस नाईक मंगेश लोखंडे, पोलीस उपायुक्त कार्यालय परिमंडळ दोन यांनी केली आहे.
तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्त्याण्णव ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस कंसात चार कंसात पाचमध्ये घरफोडी झाली होती. सदरची घरफोडी ही यातील जे फिर्यादी आहेत, फिर्यादी तुळजापूर देवाला जाताना त्यांच्या सुनेचं, त्यांच्या लेकाचं आणि त्यांचं स्वतःचं असं सोनं वैयक्तिक घरी आणून घरात ठेवून ते तुळजापूरला देवदर्शनासाठी गेले होते. तत्पूर्वी देवदर्शनाला गेल्यानंतर त्यांच्या घरात घरफोडी करण्यात आली. त्या घरफोडीत चोवीस तोळे सोनं, आठ लाख सुमारे आठ लाख किमतीचं सोनं चोरी गेलं होतं. तर आमच्या तपास पथकाने माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब, तसेच आमचे जॉईंट सी पी श्री माहूरकर साहेब, ॲडिशनल सी पी श्री सारंग आव्हाड साहेब यांच्या मा आमचे झोन टू श्री गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या देहूरोड आमच्या तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Shri Kanhaiya Thorat, crime P I Pravin Kamble आणि तपास पथकाचे आमचे मोहारे साहेब आणि तसेच त्यांच्या जे तपास पथकातले जे कर्मचारी आहेत यांनी सात दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन या चोरीचा छडा लावला आहे. त्यांनी परिश्रम घेताना कामशेत, वडगाव मावळ, खराडीपर्यंत रिव्हर्स कॅमेरे चेक करत जाऊन तांत्रिक विश्लेषण करून हे आरोपी दोन आरोपी ताब्यात घेतले. त्या दोन आरोपीचे ते दोन आरोपी साहिल निसार शेख वय स सव्वीस वर्ष राहणार खराडी आणि दुसरा सद्दाम गुलाब बागवान वय सव्वीस वर्ष राहणार अ, दुबेनगर वाघोली. या दोन आरो आरोपींना सात दिवसाच्या कठीण परिश्रमानंतर ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं गेलेलं संपूर्ण सोनं, घरफोडीतलं संपूर्ण सोनं रिकवर केलं, जप्त केलं आणि जैसे ते सोनं जे गेलं होतं ते जसेच्या तसे सोनं ते परत रिकवर करण्यात आणि दोन आरोपीला अ, जेरबंद करण्यात यश मिळवलेलं आहे.
हे दोनही आरोपी ज्यांना अटक झाली तर ते कुठल्या भागात मिळून आले?
हे दोन्ही आरोपी एक राहणारा खराडी आणि दुसरा वाघोली, अ, त्यांना खराडीमधून अ, त्यांच्या घरून आम्ही अटक केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.